Saptashrungi kitchenमध्ये आपण बनवणार आहोत hotel सारखं टोमॅटो सूप. त्यासाठी 1 किलो टोमॅटो, धने पावडर 1 चमचा, मिरची 1 चमचा, साखर 1 चमचा, जिरे हिंग चवीप्रमाणे, जिरे पावडर चवीप्रमाणे, 4 लसूण पाकळ्या, थोडे आले, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी चवीप्रमाणे मीठ, 1 वाटी बीट हे, अर्धी वाटी गाजर, 1 कांदा मीडियम, कोथिंबीर काड्या 1 चमचा. आता कांदा थोडा तळला गेला आहे, जास्त कांदा तळू द्यायचा नाही. हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं. बीटामुळे कलर छान झालेला आहे. आता सर्व मसाले टाकून घ्यायचे. तेजपत्ता आणि दालचिनी काढून घेतलेली आहे, त्याचा स्मेल जास्त येऊ नये म्हणून. आता हे 1 किलो टोमॅटो पूर्ण टाकून घ्यायचे आपल्याला. हात मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पूर्ण एकजीव करायचं आहे. टोमॅटो चांगले मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. आपले टोमॅटो अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्हाला वाटलं तर 15 मिनटं तुम्ही वाफेत शिजू शकता, पण मी थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि 4 शिट्ट्या करणार आहे. सूपला छान रंग आलेला आहे टोमॅटो सूपला. आता स्मॅश करून घेऊया. परत 1-1.5 ग्लास पाणी. आता लागेल तसं आपण पाणी टाकत आहोत. त्याच्यात गरमच पाणी टाकायचं. आता हा आपण जो चोथा राहिला आहे तो असा स्मॅशरने स्मॅश करून पूर्ण अर्क काढून घेऊया त्याच्यातला. आपलं टोमॅटो सूपचा सार आता मी काढून घेतलेला आहे आणि हा चोथा बाजूला ठेवून देऊ. आता मंद आचेवर आपण हे सूप उकळायला ठेवू. त्यात आपण काळी मिरी पावडर 1 चमचा मी जाड मोठं कुटलेली लाल मिरची टाकून घेतलेली. आता सूप एकसंघ होण्यासाठी आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यात घोळून टाकून घेऊया. एकसंघ होण्यासाठी आपण त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया.
लसूण टाकून आता त्यात मी बटर मिक्स केलं आहे. आता पूर्ण आपण तवाभर असं पसरून घेऊया. आपले क्रुटॉन छान ब्राउनिश व्हायला लागलेले आहेत, त्यांना असं पलटून घेऊया. आपले क्रुटॉन लसणी फ्लेवरचे तयार झालेले आहेत. आपलं सूप तयार झालेलं आहे अगदी छान. पण हे जे तुम्ही फेस म्हणतात किंवा झॅग म्हणतात ते काढून घ्यायचं, नाही तर टेस्ट बिघडते. आपलं सूप जास्त घट्टही नाही, पातळही नाही. आता जसं थंड होईल तसं दाटसरपणा येईल. अतिशय व्यवस्थित झालेलं आहे, hotel सारखं एकदम.